Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आणि आज सकाळपासून माझी धावपळ तुम्हाला तर माहीतच आहे. माझी नणंद दवाखान्यात ॲडमिट आहे आणि त्यामुळे सकाळपासून नाश्ता, स्वयंपाक. हे बघा आता तेच डबा, आत्ता ह्यांना केलेला आंब्याचा रस आणि नंदेला बघा आमटी केलेली, वरण केलेलं आहे आणि इकडं गाजराची भाजी पण केली आहे, भात पण टाकलेला आहे इकडे आणि पोळ्या आणि भाकरी दोन्ही पण केलं आहे. आणि सासूबाईंना मग आता सासूबाईंना वाढून जाऊया, कारण का आत्ताच 10:30 10:45 वाजलेत आत्ताच. म्हणलं इतक्या लोक सासूबाई जेवणार नाही, पण ते लगेच जेवायला बसले. हे बघा, हे बघा बसले जेवायला. <laughs> म्हणलं जाऊ दे आता. आणि इकडे माझे गजानन महाराजांची पूजा, नैवेद्य सगळं झालेलं आहे. आता मला वाटलं त्या 12 वाजता बसतील, आत्ताच 10:45 झाले आणि नाश्ता पण झालेला आहे. नाश्त्याला केलं होतं उपमा, उपीट. तर चला असू द्या. आणि माझ्या हे बघा उपीट त्यातलं राहिलेलं आहे बघा. हे बघा, मला तर जातच नाही, मला नाश्तासुद्धा जात नाही, कारण का आपल्या मागे इतकी कामं असतात की असं डोक्यात विचारही येत नाही की नाश्ता करावा की काय काय. आणि त्यातनं बघा माझ्या विरांश नातवाचं टेन्शन काय आहे, तर विरांश ना रात्री मला सकाळी फोन आला होता माझ्या मुलीचा की तो पहाटे 11 वाजता रात्री झोपला आणि पहाटे 2 वाजता 1:45 वाजता जोरात रडत उठला आणि 1 तास काय थांबायला तयार नाही तो. काय झालं कुणास ठाऊक, तो मम्मा समोर असून सुद्धा तो मम्मा मम्मा मम्माकडे जायचं मम्माकडे जायचं करत होता. आणि ती म्हणली काही तर विचित्रच बडबड करत होता, त्याला काय बाहेरचं लागलं आहे का काय झपाटलं आहे असं तिचं म्हणणं होतं की मम्मी मला काही तर सुचेच ना. दवाखान्यात घेऊन गेलो आम्ही, डॉक्टरांनी सगळं चेक केलं, आम्हाला वाटलं की पोट दुखतं त्याचं, म्हणून डॉक्टरांनी पोटाचं औषध दिलं, ते पण दिलं, तरीसुद्धा तो काही करायचं म्हणजे रडायचं काहीही थांबेना. आणि शेवटी मग कसं तरी असं आम्ही निर्णय घेतला, चला आता पुण्याला जाऊ, काय उपयोग नाही तर थांबून, कारण का हा त्रास द्यायला लागला, ह्याला काय झालं हे समजेना. शेवटी ते म्हणजे सगळंच केलं, अंगावर हलवून बघितलं, सगळं केलेलं, रात्री दवाखान्यात गेलं, पुन्हा ते औषध आणले, सगळं केलं आणि निघाले पहाटे 5 वाजता वाटतं ते इकडे पुण्याला. पण वाटेत मग पुन्हा त्यांना वाटलं की जाऊ दे तिकट, म्हणजे सासू सासऱ्यांना किंवा तिकडच्या लोकांना काय वाटेल. आणि हा थोडा शांत झाला आणि झोपायला लागला. मग त्यांनी पुन्हा रिटर्न गेले आणि 7 वाजता तो झोपलेला. आता तेच मी फोन केला, म्हटलं चला आता 10:45 वाजत आलेले आहेत, फोन करूया, काय म्हणते, काय त्याची परिस्थिती काय आहे, झोपलाय का उठलाय का काय करतो, त्रास देतो, ते बघायचं होतं. बघा काय काय कसं कसं टेन्शन आहे, एक झाली की एक टेन्शन, एक झाली की एक टेन्शन, काही ना काही सतत चालूच आहे. काय हो ओ रस बर, वरण नको का? आंब्याचा रस पाहिजे का? आणि गोड आहे का आंब्याचा रस? गोड आहे का साखर घालायची? साखर घालायची का? नको ना.
तर सासूबाईंना आता हे वरण आमटी नको आहे, हे पहा ठीक आहे जाऊ दे, त्यांनी हातच लावत नाहीत, नको म्हटले तर बाजूला काढून ठेवतात. आता बघा माझ्या छोट्या मुलीसाठी सुद्धा मी पोळ्या भाकरी, आता माझ्या पोळ्यामध्ये पोळ्या करून केल्या आणि भाकरीमध्ये म्हणजे की स्वयंपाकच स्वयंपाक होऊन जातो, म्हणून तिला फोन केला की तुझं पोळ्या भाकरी करून ठेवली. ती म्हणली कशाला केली गं मम्मी, मी करते ना, तुला काय आधीच ताप कमी ताप आहे का? म्हणलं अगं राजा तुझं पण बघायला नको का, तुला पण त्रास होतो, त्याच्यामुळे तिच्या पण पोळ्या भाकरी करून ठेवल्या.
पहिल्यांदा.
हो का, पहिल्यांदा रस खाताय का? रस पहिल्यांदा खाताय का तुम्ही? रस खाल्ला नाही आधी? हो का, खावा खावा. सासूबाई म्हणतात आज पहिल्यांदाच रस खाते, जाऊ द्या कसं आता म्हातारपणी लहान,
म्हातारे करणार होते पण आजारी.
हां म्हातारपण हे म्हणजे लहान मुलासारखंच असतं. तो ते त्यांना वाढवून ठेवले. मी म्हटलं आता काय करते, चुरमुरे आणि फरसाण ते पण एका ह्याच्यामध्ये घालून ठेवते, नाही तर तेही बसायच्या खायला. <laughs> चला तर मी आता आवरते. बघा वरण गरम करायला ठेवले आमटी आणि इकडे गाजराची भाजी. आज आत्ताच नंदेचा फोन आला, अगं मला ICU बाहेर काढलेलं आहे, जनरल वॉर्डमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे बाहेर काढलेलं आहे. तर आणि तू काही जास्त आणू नको डबा. काल डबा दिला होता बघा त्यांनी, मी डबा दिला होता त्याच्या आधीच त्यांचा नाश्ता तिथं येऊन गेला होता, त्यांनी खाल्ले होते इडली. आता इडली चालत नाही आपण म्हणून त्यांना इडली नाही करत, तर मग मी केले होते काल त्यांना थालपीठ. थालपीठ त्यांनी खाल्लं, इडली खाऊन पुन्हा थालपीठ खाल्लं, पण भाजी पोळी ते सगळं वाया गेलं बघा अन्न. म्हणून यांना काय म्हणलं मी आज ना पहिला तुम्हाला नाश्ता देते, उपीट घेऊन जा आणि मग मी येताना ना डबा आणते, म्हणून मी आता डबा घेऊन जाते. बघू ह्यांचा पण घेऊन जायचा विचार आहे, कारण की ह्यांना किती हेलपाटे होतात सारखे सारखे. मी त्यांना तेच म्हटलं तुम्हाला किती हेलपाटे होतात. आणि माझा हातात बघा सकाळपासून अवतार कसा आहे. म्हटलं चला आता आवरूया, जायचंच आहे तर आवरून घेऊया. पहिला इथं डबे बिबे सगळे भरून घेऊ आणि माझा आवरते तोपर्यंत, इकडं गरम होतं तोपर्यंत आवरते. चला तर मग मी आता निघतेच आहे थोड्या वेळाने, सासूबाईंचं होते तोपर्यंत जेवण. हे बघा मी तयार झाले, 11:15 वाजले सकाळचे. तर आता मी हे बघा माझी पर्स घेतलेली आहे, स्कार्फ घेतला, तर स्कार्फ ना खाली जाऊन बांधते, सासूबाईंना सांगते. सासूबाईंना पुन्हा दुपारी 4 वाजता खायला ठेवलेलं आहे, कारण का मला यायला किती वाजतील काही सांगता येत नाही. चला येऊ का मी हेमाताईंकडे जाऊन येते, हेमाताईंकडे. हां, आणि हे दुपारी 4 वाजता खावा, मला जर वेळ लागला तर.
हो, ये ये.
आणि कसं आहे लवकर. हे पहा मला माझ्या मुलीने ओला ॲटो करून दिली होती आणि मी आता चालले हॉस्पिटलला, कारण का ऊन खूपच होतं आणि मला आता ह्यांना काम होतं, त्याच्यामुळे आता एवढ्या लांब काय हे घ्यायला येऊ शकत नव्हते. आणि समोर बघा एक गाडी आडवी आल्यामुळे ट्रॅफिक जाम झालेली होती.
दुपारची वेळ 11:45 वाजत आलेली होती. ऊन मी म्हणते कसलं ऊन आहे भयंकर. स्कार्फ बांधूनच निघाली होती. हे बघा आलो हॉस्पिटलजवळ आणि हेमा त्यांना आज ICUमधनं बाहेर जनरल वॉर्डमध्ये काढलेलं होतं. सेमी डिलक्स रूममध्ये त्यांना शिफ्ट केलेलं होतं आणि ती बिल्डिंग पण शेजारीच आहे बघा. भरपूर.
बरं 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 बरं. नाही, तसं नाही, मी बोलतो माझ्या हिशोबाने.
जवळजवळ 400-400 रुपयाला टी शर्ट किती सुंदर आहे.
हं? चालेल चालेल, हां.
घेतले टी शर्ट भरपूर घेतले.
हां, टी शर्ट घेतले.
शूज घेतले परवा 2000ला.
हां, ते बघा आमच्या हेमाताई आजारी पडलेले आहेत, आज पण इकडे आणलेले आहे त्यांना.
आजारीचे फोटो काढते, आजारी पडल्या.
शूज सगळ्यांना आवडला बरं का शूज.
काय हो ना.
अरे कुठून घेतला हो? भारी मस्त आहे शूज. चांगला वाटला.
आणि त्या दिवशी आम्हाला दुसरा पसंत पडला होता. हे बघा हेमाताई इथे झोप, त्यांना म्हटलं शेवटी आता झोपा जरा, कारण का हे आमच्या धीरांची ही बडबड काही थांबतच नव्हती, फोनवर सारखे बडबड करत होते.
फार भरपूर चार चौघात आहे ना.
हे बघा दुपारचे वाजलेले आहेत आता 2:30 वाजले. तर घरी निघालो आम्ही. त्याला आले, म्हणलं चला तुम्ही पण, हे म्हणले चल घरी आता. आहेत धीर आहेत माझे हेमाताईंकडे हॉस्पिटलमध्ये धीर आहेत आणि हे पण थोडे फ्रेश होतील, घरी थोडी विश्रांती, चहा घेऊन येतील, निघतील मग. हे बघा आत्ता वाजले दुपारचे 3. मी 2:30 वाजता हेमाताईंकडनं निघालो होतो आणि दोघंही घरी पोचलो. आता म्हणलं चला थोडी ह्यांना पण म्हणलं विश्रांती घ्या. हे बघा हे कपडे चेंज करून विश्रांती घेत आहेत आणि मी पण आता थोडं पडते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.